मुंबईतले टॅक्सीवाले पुन्हा एकदा ओला उबेरच्या विरोधात आक्रमक झालेत. विमानतळावरती ओला उबेरला दिली जाणारी प्राथमिकता बंद करण्यात यावी, ऑटो टॅक्सीच्या पार्किंगसाठी अधिक जागा मिळावी या मागण्यांसाठी ऑटो टॅक्सी युनियननं मोर्चा काढला. येत्या 20 तारखेपर्यंत विमानतळ प्रशासनानं या मागण्या मान्य केल्या नाहीत तर काम बंद करण्याचा इशाराही देण्यात आलाय. मुंबईत ओला उबेर टॅक्सींना मिळणाऱ्या वाढत्या प्रतिसादानं ऑटो आणि टॅक्सीच्या व्यवसायाला उतरती कळा लागली आहे. त्यामुळे आक्रमक होत टॅक्सीवाल्यांनी ओला उबेरच्या विरोधात आंदोलन पुकारलंय. आणि आता बातमी श्रेयवादावरून शिवसेना भाजपत सुरू झालेल्या शीतयुद्धाची. मुंबईत भाजपनं शिवसेनेवरती कुरघोडी केली आहे आणि महापौरांना टाळून दहिसरमधील जलतरण तलावाचं उद्घाटन केलंय. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सोहळ्याला उपस्थित होते. मात्र हा पालिकेचा कार्यक्रम नसल्याचा दावा मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांनी केलाय. तर तिकडे डोंबिवलीत शिवसेनेनं भाजपवर कुरघोडी केली आहे. ठाकुर्ली ते माणकोली आणि कोन ते दुर्गाडी या दोन खाडीपुलाचं उद्घाटन शिवसेनेनं एक दिवस आधीच उरकलं आणि भाजप आणि मुख्यमंत्र्यांना धक्का दिला. दहिसरमधील मुरबाळी इथं तलावाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालंय. विशेष म्हणजे पालिकेनं केलेल्या कामाचं मुख्यमंत्र्यांनी परस्पर उद्घाटन केल्याचा आरोप शिवसेनेनं केलाय. या प्रकल्पासाठी मुंबई महापालिकेनं 3.5 कोटींपर्यंतचा निधी खर्च केलाय. मात्र या सोहळ्यात महापालिकेला स्थान नाही, तसंच महापौरांना निमंत्रण दिलं गेलं नाही असा दावा शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी अशा कार्यक्रमाला जाऊ नये असं पत्रही महापौर स्नेहल आंबेकर यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलं होतं. मात्र तरीही मुख्यमंत्र्यांनी या जलतरण तलावाचं उद्घाटन केलंय. त्यामुळे श्रेयावरून सेना भाजपत चांगलीच जुंपल्याचं बघायला मिळतंय.